मंचर नगरपंचायत निवडणुकीच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार सौ प्राची थोरात यांनी आज प्रचारादरम्यान 40 बंगला रोड परिसरात नागरिकांच्या गाठीभेटी घेतल्या. यावेळी मतदारांनी त्यांना केवळ पाठिंबाच दिला नाही, तर त्यांच्या उमेदवारीबद्दल अत्यंत सकारात्मक आणि भावनिक प्रतिक्रिया व्यक्त केल्या. प्राची थोरात यांनी घरोघरी जाऊन नागरिकांशी संवाद साधला आणि त्यांच्या समस्या जाणून घेतल्या. यावेळी नागरिकांनी प्राची थोरात यांच्या उच्चशिक्षित आणि कार्यक्षमतेला विशेष महत्त्व दिले. 40 बंगला रोड परिसरातील नागरिकांनी यावेळी थेट प्रतिक्रिया दिल्या. त्यांनी म्हटले की संजय भाऊ थोरात यांनी आमच्यासाठी अनेक विकास कामे केली आहेत. आम्ही त्यांचे कार्य विसरणार नाही. आम्ही संजय भाऊ थोरात यांच्यासोबत कायम आहोत. नागरिकांनी पुढे सांगितले, आम्ही नक्कीच तुमच्या पाठीमागे भक्कमपणे उभे राहणार आहोत आणि तुमच्यासारख्या उच्चशिक्षित महिलेची मंचरच्या नेतृत्वासाठी गरज आहे. सौ प्राची थोरात या स्वतः एक कंपनी यशस्वीरित्या चालवतात आणि त्या माध्यमातून अनेक लोकांना रोजगार देतात. या गोष्टीचा उल्लेख करत नागरिकांनी आपला विश्वास व्यक्त केला. ते म्हणाले, जी महिला लोकांना रोजगार देते अशीच महिला नगराध्यक्षा म्हणून आम्हाला हवी आहे. नागरिकांच्या या उत्स्फूर्त पाठिंब्यामुळे आणि संजय थोरात यांच्या कामावर असलेल्या विश्वासामुळे सौ प्राची थोरात यांच्या विजयाच्या आशा आणखी दृढ झाल्या आहेत.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का?
विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार.
आमचा संपर्क 7972822433 व 8010250954.